अरे पावसा निदान 11 दिवस तरी आता शांत राहू, इतकं झोडपून काढलं आधीच. माका हे घंटे आवडले हे बघा. हे तिन्ही ना तुमका पॉलिश केलेले आहेत. एक पितळमध्ये हा, एक गोल्डन आणि एक सिल्वर. एका शिपटा म्हणतात, जी सुपारी असतात ना ते. पोपळी, हळदीची पाना मोदक बनवण्यासाठी वापरतात ही हळदीची पाना. ती ही केळीची पानं असत. हे बघा, ही कढीपत्तो असा, तिकडे शिपटा असत. हेका सूप म्हणतात आणि तेका सुपली असा काय. मी आपलं लहान आणि मोठी म्हणी फक्त. हरणं आणल्यानी ती 20 रुपयात नाही, 20 रुपये असत ती बघा. आणि ही कांगला पण असत. चिबूड किती रुपये? तर ह्या आमचा डेकोरेशनचा सामान सगळा अजून बराचसा करूचा हा, पण ह्या एवढा पूर्ण झाला आहे बघा. आणि माझ्यासोबत दोघे माझे मित्र सूरज आणि प्रशांत, दोघे जण असत, त्यांनी मदत केल्यानी या सगळी. किती वाजलेत रे? 12 वाजलेत, बरोबर 12. आणि अजूनही एक इकडे शोपीस करूचो या साईडला, तो आता करतले मी. तर दोघांनी माका मदत केल्यानी या म्हणून हे एवढा झाला आहे बघा सगळा. तर मित्रांनो, चतुर्थी जवळ इलेली असा आणि काही तासांवर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतला असा. तर आजचो जो बाजार आहे ना तो असा फुलपत्री बाजार. आणि तुमका माहिती असतला बऱ्याच जणांका की कोकणातले जे आठवडी बाजार असतात ना त्या आठवडी बाजारामध्येच जो चतुर्थीच्या अगोदरचो एक दिवस असताना तो असता फुलपत्री बाजार. तर तो कशासाठी भरता? तर चतुर्थीमध्ये जे लागणारे वस्तू आहेत, जे घरात स्वयंपाक बनवण्यासाठी किंवा फुलपत्री म्हणजे माटी जी असता गणपतीच्या वरची जी माटी, ती सजवण्यासाठी जे जे वस्तू हवे असतात ना ते सगळे ह्या बाजारामध्ये मिळतात. तर तसेच प्रत्येक कोकणातल्या आठवडी बाजारामध्ये चतुर्थीच्या अगोदरचो एक बाजार ह्यो फुलपत्री बाजार म्हणूनच असता. तर आमच्या गावातलो मी तुमका बाजार दाखवतोय, बाकीच्या तुमच्या कुठच्या कुठच्या गावात असतील तर ते सुद्धा नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये माका कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. आता आमच्या बाजारात बघूया काय काय नवीन इला. आता तुमका सगळ्या मी दाखवण्याचा प्रयत्न करते, व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. श्रावणातलं जे वातावरण असताना आता हे बघा किती मस्त वातावरण असताना सकाळचा. आणि बाजार हे बघा आत्ता जस्ट स्टार्ट झालेलो असा आणि अजून एक अर्ध्या पाऊण तासान तुमका भरपूर बाजार भरलेलो दिसत. ह्या आमचा घर हा जो समोर दिसता आता. आणि हे उतरलेले नारळ आहेत आपल्याकडे, म्हणजे ते सुद्धा नारळ आहेत जे सोललेले आहेत ते, आणि हे उतरलेले नारळ. तर हे महादेवाचे नारळ असतात ते बघा, हे जे असतात ना जे आपण गणपतीच्या बाजूक ठेवतो महादेवाचा नारळ, तो ह्यो नारळ हा, ते उतरलेले असतात, काढलेले म्हणजे पडाक देत नाही ते वरून ते ही जी पेंडी असते ना एकाच दोरी बांधून पूर्ण पेंडी ही खाली सोडतात.
ते पडाक देत नाही खाली. आणि हे नारळ आहेत, हे बघा, हे नारळ 50 रुपये एक असा. तो किती मोठा नारळ बघा. तर असे नारळ आपल्याकडे असत. आणि तुमका बाजूक अजून दाखवते मी बाजारपेठेत आपल्या काय काय इला. आता दत्त मंदिरच्या समोर आपल्या Mane electronics and home appliances असं या दुकान असा या दत्त मंदिरासमोर आणि त्याच्या समोरच ह्या दुकान असा. तर त्यामध्ये ना चतुर्थीसाठी तुमका लागणारे जे हे जे वस्तू आहेत ना, ही फळा ठेवसाठी भांडा आहे बघा, असे वेगवेगळे असत. त्यांच्याकडे अजूनही काही काही घरात वापरले जाणारे वस्तू असत जे आतमध्ये असत. आणि इकडे चतुर्थीसाठी लागणारे जे साहित्य समई वगैरे ते ठेवले नाही आहेत. त्यामधले मला काही घंटे आवडले. हे बघा, हे तिन्ही ना तुमका पॉलिश केलेले आहेत. एक पितळमध्ये हा, एक गोल्डन आणि एक सिल्वर असे पॉलिश केलेले असत, पण चांगले वाटतात बघा. आपल्याला पहिलाच दुकान मिळतं त्या निखिलचं असा, जिथे तुमका चतुर्थीसाठी लागणारे वेगवेगळे सगळे हार वगैरे, गोंड्याचे हार वगैरे आहेत ना जे आर्टिफिशियल, ते मिळतले आहेत. आणि इतर पण साहित्य आहेत. तसंच सेम बंड्या काकाचं पुढे दुकान असा, तिकडे सुद्धा तुमका मिळतला. हे आपल्या पांडू काकाचं दुकान असा. हे बघा, इकडे पण तुमका हार वगैरे जर हवे ना तर ते तुमका सगळे मिळतले आहेत. इकडे समोरच कुशांचं दुकान असा, किराणा मालाचं दुकान ह्या समोर जा दिसता आता मोठा दुकान असा. तर इकडे पण तुम्ही चतुर्थीसाठी लागणारे वेगवेगळे व्हरायटीज तुमका मोदक पीठ, लाडू पीठ असा काय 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 भरपूर बघूक मिळतला. त्याच्या पुढेच या साईडीक पप्प्या काकाचं दुकान असा, जिकडे तुमका मिठाई वगैरे सगळा मिळतला. तिथे पण बघूया आपण काय काय आता. हे बघा, खाली मिठाई पण असत, फ्रेश मिठाई, सगळ्या प्रकारचो चिवडो वगैरे ह्या तुमका सगळा इकडे मिळतला. हॉटेल चैत्राली. इकडे यश जनरल स्टोर्स, यशचं दुकान असा, तिकडे पण तुमका गोंड्याचे हार वगैरे हवे तर मिळतले आहेत सगळे. पुढे त्यानंतर आपले चालू होतात ते फुलपत्री. आता फुलपत्री बघूया कुठच्या कुठच्या इले आहेत ते. इकडे वेगवेगळे प्रकार होते बघा. हे का शिपटा म्हणतात, जी सुपारी असतात ना ते पोपळीचे. त्यानंतर ती कौंडाळा, ही हरणा, ही शिपटा आणि ती कांगला, असे वेगवेगळे प्रकार होते बघा. आणि हे जे असतात ना हे माटी एक बांधूसाठी पण दोर दिले जातात, पण आपल्याकडे दोरीच वापरतात, हे वापरत नाही कोण शक्यतो. बागवे काकी आपली, आणि तिच्याकडे शेळी सुद्धा असत. ही हळदीची पाना मोदक बनवण्यासाठी वापरतात, ही हळदीची पाना, ती ही केळीची पाना असत. हे बघा, ही कढीपत्तो असा, तिकडे शिपटा असत, पिकी आणि कच्ची म्हणजे हिरवी आणि पिवळी अशी दोन्ही आहेत प्रकारची. काकी केळीची पाना कशी किती आहेत आतमध्ये?
आणि ही 10 रुपये ना. ही आपली आपल्या घरासमोरची सिद्धिविनायक बेकरी असा. इकडे पण तुमका मिठाई वेगवेगळ्या प्रकारची बघूक मिळतली हा. आणि स्पेशल बटाटे वडे, कांदा भजी ती तिकडे चालू आहे ती बघा, ती पण बघूया. अगोदर हे बघूया मिठाई काय काय आहे ती. गणपतीचे बोन बोन मोदक पॅकेटची किंमत 40 रुपये. इकडे अर्जुन काजू हाऊस 120 रुपये आणि 80 रुपये खोबरे मोदक. इकडे अगरबत्तीच्या पुढे सुद्धा असं ते बघा. शुभम आपलं वर्गमित्र असा, मुंबईत नाही इलो चतुर्थीसाठी. 11 दिवस गणपती आहे तो.
जिरा बटर देते म्हणून सांग.
हा
जिरा बटर देते मला तुम्ही सांगा.
<laughs> झाला मग खरेदी झाली सगळी?
चालू.
दे रे काय ते भरपूरशे घेऊन जा.
वेपर कसं वेपर?
अनिकेत आपलं मित्र आणि त्यांची वाईफ, आपले सबस्क्रायबर, फॅमिली मेंबर. गणपती भाऊ घ्यावा. 11 दिवस, 11 दिवस. पावसान काळोख केला ना बघा किती. आणि आता हळूहळू गर्दी वाढाक लागली आहे. मगाशी होती त्याच्यापेक्षा जरा जास्त झाली आहे. इकडे रुपेशचं दुकान असा, वर्धम अँड कंपनी. तर इकडे तुम्ही जे तुमका मोदक बिदक म्हणजे काय जे इतर सगळं तुमका चतुर्थीचं सामान मिळू शकतं इकडे. पुढे पण आपल्या हे बघा असत, हे आपल्या पोईपच्या साड्यावरचे काका. हा काय काय आणलास? फुलपत्री, शेरवाडा, कांगला, हरणा सगळे किती? 20-20 रुपये, 20-20 रुपये सगळे. हो. आणि ही अळूची ह्याची पानं ना, हळदीची, हळदीची. आणि हे माटीच बांधायचेत ना ते. अच्छा. काकीकडे शेळी आहेत. काकी आपली चुनवऱ्याची असा. किती रुपये ती शेळी? हा. आणि ह्या काय हा?
हे ताक आहे.
बघूया जरा ते एक बॉटल. ह्या किती रुपया?
30 रुपये लिटर, 30 रुपये.
30 रुपये लिटर ताक हा. जर तुमका रेडीमेड हवे असत घरगुती ताक तर रुपेश दाच्या समोर असता हे बघा काकी बसलेली, त्याच्याकडे तुम्ही घेऊ शकतास. आणि अर्धा <laughs> अर्धा लिटर किती रुपया? अर्धा लिटर किती रुपये?
15 रुपये, 1 लिटर 30 रुपये.
अच्छा, ओके. ओमकारान बाहेर लावल्या ना मक्के लावले ना. आणि हे शेवग्याच्या शेंगा. तू दिसायचंच नाही, कॉपीराईट आहे तुला दिसलंस तर.
ह्या आपलाच दुकान असा नेरुरकर व्हेजिटेबल. इकडे तुमका सगळ्या प्रकारची फळा मिळतली. ती बघा त्या साईडला फळा असत वेगवेगळी, 5 प्रकारची 6 प्रकारची, जेवढी हवी तेवढी फळा गावतली तुमका. ती पण तुमका दाखवते मी कुठची कुठची. सफरचंद पेर असत, संत्री, मोसंबी, पेरू, डाळिंब, केळी अशी वेगवेगळी आपल्याकडे फळं आहेत. ही बघा तिकडे आपल्या गणेशचं दुकान असा ड्रायफ्रूटचा. आणि ह्या आमचाच घर हा पूर्ण इथून तिथपर्यंत. तिकडे आमचा गणपती असा त्या खोलीत, तो हॉल तो बघा समोर दिसता तो. शुभल्याक आज वेळ मिळाला माझ्यावर फिराक. अमल्या हॅपी बर्थडे. शुभल्याक भाजी घेऊची हा म्हणून माझ्यावर फिरता. हे सुजन काकी शेळी कशी आहोत? 60 रुपये फक्त आहे ती. 60 रुपये शेळी.
एक घेतला 30 रुपये
30. ही शिफ्टत 25 रुपये. 1 2 3 4 5 6 7 एवढीच शिफ्ट असतात सगळी, बांधूची असतात माटी एक ती. आणि ही सुप, सुपा ही ह्याची ना वंशाची काका, वंशाची ना ही सुपा कशी ती? 400 रुपये काय जोडी? या बारक्या याक आणि मोठ्या याक होय ना? खयचे तुम्ही? गोळवणसून इलास. हे बघा ह्या मोठा सूप वंशाचा. किती किती बोललास? किती किती रुपये? नाही नाही दोघांचे किती? 400 रुपये. बारक्या हेका सूप म्हणतात आणि तेका सुपली असा काय? मी आपलं लहान आणि मोठी म्हणे फक्त सूप आणि सुपली. ह्यो पण आपलो जुनो दुकानदार असा आपल्या बाजारातलो आणि त्याच्याकडे पण बऱ्याच प्रकारची फळं असतात. त्याच्याकडे चिकू सुद्धा असतात, संत्री, डाळिंबा, केळी, सफरचंद आणि हिरवी भाजी पण असतात, पालेभाजी. त्यानंतर इतर बाकीची भाजी पण असतात, टोमॅटो वगैरे सगळं कॉमन हा. हे बघा. आणि ह्यो राजू काकाच्या समोर, या मागचा राजू काकाचं दुकान आहे, Ankita oil and spare part. त्याच्या समोरच आपला सुंदरकाचं दुकान आणि त्याच्या समोर प्रसादचं दुकान कपड्याचा, Shweta readymade and cut piece centre. आणि आपल्याकडे आता इथून ना नाक्यापर्यंत तुमका ही गावठी भाजी आणि ही सगळी फुलपत्रीच दिसतली आहे. बघा पुढे पण बघूया आपण, चला.
हे बघा, हे कुळीद असं त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सगळी कडधान्य असत, उडीद, मूग, त्यानंतर हे उकडे तांदूळ, कणी आहेत ते उकडे तांदूळ आहेत ते, आणि हे आपले काय ते कुळीत असे आहेत. नारळ कसे लावलास काका? नारळ कसे लावलास? नारळ 35, 40 आणि 50 असे तीन प्रकारचे नारळ आहेत. त्यासाठी शेळी आहेत काय ती? 50 रुपये आणि 60 रुपये शेळी. ते महादेवाचे नारळ. ओके. त्या सिद्धूदाचं घर हा आणि त्याच्या समोर जी जागा नाही इकडे सगळी गावठीच असतात बसलेली, गावठी भाजी किंवा महत्वाचे जे वस्तू असतात ती तुमका इकडे बघूक मिळतले. जसं की ही आता सगळी तुमका फुलपत्री बाजार म्हटल्यावर सगळी फुलाचीच ह्या आहेत सगळे सगळे तुमका फळाची आणि फुलाचीच इकडे दुकानं दिसतली आहेत. काय काकी
काय सांगतो माका ह्या हव्या का आम्ही कोकणीत आहे, टी शर्ट हव्या एल साईजचा.
काय देते देते
हा कधी देशील?
कधी होया तुका? वस्त्रकला
छान.
यांच्याकडे फळं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. सफरचंद घेतलाय
जावई माझी पळा जायचं म्हणत थंय आई थंय पळाली.
20 रुपयाचे नारळ बघ, 20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
हे पण नारळच होत.
वरती बांधाक महादेवाचोच एक घ्यायचो आणि ह्या करायचो शोधून.
हे झालं घे हो.
हा
घेऊन झालं घे.
<laughs> उद्या नाही, आत्ताच 12 वाजता. या माणसाक कोण कोण ओळखतास कमेंट मध्ये सांगा. बरेच जण एका ओळखत असतले होता. धोंडी मानकरांचे चिरंजीव भाई मानकर, फेमस दशावतारी.
दशावतारचा काय ना फुकट.
<laughs> हय पण सुपावाले आहेत, सूप आणि सुपले. किती रुपयात हय? हा शुभले हय किती रुपयात? काय रे किती सांगतात? किती? 2 ST जेव्हा क्रॉस होतात ना तेव्हा लय ट्रॅफिक होता. आता बरंच वेळ झाला, 15 मिनिटं तरी झाली आहेत आणि लांबपर्यंत ट्रॅफिक झालाय बघा, गेला पाठीपर्यंत. दाखव रे,
आई सांग.
त्याका वेळ अजून. <laughs>
येता नको आज त्याची वहिनी येतली. येत झाला तुझा
गवर ठेवसाठी म्हणजे गौरी ठेवसाठी हे का काय म्हणतात ता? रवळी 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 पडली पडली. नवीन नवीन शब्द आहेत सगळे. तर ही किती रुपया? ही 200 रुपये. आणि सूप आणि सुपली 400 रुपये. सगळीकडे एकच रेट हा. मागणं बाबा येतात, हे माझे बाबा समोर दिसतात ते. हे ह्याची रील व्हायरल झालेली माहिती आहे ना, बघलं नाही का तू रील मध्ये नारळ लढवच्या? काय आणलं? चिबूड आणलं. एका हरणा म्हणतात. आणि मी तुमका एक शूटिंग दाखवलेलं आहे वेरलीच्या साड्यावरची. त्या वेरलीच्या साड्यावरचे हे असत आपल्याच मित्र म्हणजे बाबूचे बाबा. तर ह्यांनी हरणा आणल्यानी ती 20 रुपयात नाही, 20 रुपये असं ती बघा. आणि ही कांगला पण असत. चिबूड किती रुपये? फक्त 50 रुपये. मस्त, एक नंबर. हे वडाच्या पटच्या अंगणे ह्यांनी पण आपली ह्याच आणल्यानी आहेत. काय ती कांगला. हा 20 रुपये, 20 रुपये. ही कौंडाळा ही कशी आहेत? 10 रुपये याक. ही कौंडाळा ही पण माटी एकच बांधतात. काय काकी काय घेतलं
काय पण नाही अजून.
आत्ता दिलं काय? अच्छा,
तू युट्यूबर आहेस ना?
हो हो.
हे हाय, आम्ही फॉलो करतो तुला.
<laughs> अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
खूप छान व्हिडिओ, म्हणजे बाजार सगळे बघायला मिळतं ना मला सगळे तुझ्यामुळे.
तुम्ही कुठचे?
आम्ही इथे पोईपलाच राहतो, मधली नाईकवाडी आतमध्ये.
कोईपला कुठच्या वाडीत? अच्छा अच्छा अच्छा. गणपती बघायला आहे आमचा 11 दिवस आहे.
हो हो.
इकडेच आहे घर, माहिती आहे ना?
नाही, घर मला माहिती आहे. तू विरण बाजार लिहिले त्यावरनं कळलं की.
हे समोर आहे ना, हे समोर आहे बघा. हे हा जे दिसतंय ना स्लॅबचं घर आहे ना, त्याच्या बाजूचं घर आहे ते आमचं घर.
Okay okay.
या 11 दिवस आहे गणपती. धन्यवाद. हे दुकानवालो खय असता रे? बंद आहे काय? ह्या एक आपल्या मित्राचं दुकान असं पालकरवाडीमधला हाराचं दुकान. आणि तुमका फ्रेश फुलं इकडे बघूक मिळतली आहेत. रात्री 2 वाजता जाऊन घेऊन येता सगळी. आणि इकडे गजरे सुद्धा असत, तुमका जर हवे नाही, सॉरी वेणी. हा ही फुलं किती रुपये?
40 रुपये.
ही 30 रुपये वेणी, ही 40 रुपये वेणी. अच्छा, आणि ती फुला?
10 रुपयाची 5.
ओके. हार कसे आहेत इथे?
तो हार जो आहे की नाही, तो 150 रुपये का, आपण कमी करून पण देणार, असा काय नाही तेवढंच रेट करणार.
हां. हां, मग 11 दिवस असतं ना तुझं दुकान आहे?
हो, 11 दिवस असतले.
11 दिवस दुकान आपल्या एकदंत स्टुडिओ आहे ना, त्याच्या बाजूकच असा.
त्याचे पण हार आहेत.
हां, सगळ्या प्रकारचे तुमका हार इकडे मिळू शकतात. आणि हे वेणी.
अगरबत्ती वगैरे.
Okay okay okay. तर तुमका जर 11 दिवसात घ्यायचं असेल तर नक्की इकडे या तुम्ही नाक्यावरच. ह्याच्याकडे ह्यो हर्षद आपलो ठाकूर, ह्याच्याकडे ना झाडू एक नंबर असतात. हा, तुमका जर कोणाक हवे असतील ना असले तर ते हे समोर ठेवले आहेत ना हे वाढवणी, तसले जर तुमका हवे असतील तर हर्षदकडे एक नंबर तुमका मिळू शकतात. बुधवारच्या बाजारात येऊ लाडीगावकरांच्या हॉटेलकडे असता, नक्की येऊन याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि ही आपली माशेवाली आज इली या फुला घेऊन. <laughs> काकी फुलपत्री हैता काय काउंडाळा ही खंय गावली तुका?
आता आणले घराकडे, आमच्या घराकडे खूप असतं.
असत
हो.
गप्प राहा आता. ही पूर्ण फॅमिलीचो बिझनेस हा. हे सहदेव झोरे, ही काकीचं नाव काय? कल्याणी, कल्याणी झोरे, सुरेश झोरे आणि ह्यो बापू झोरे. <laughs> ह्यो लपता ह्यो बघा माझ्या मागे बापू झोरे, ह्यो भाऊ. त्याच्यामुळे सगळी फॅमिली पूर्ण इकडेच असा.
ए ही ही लाल शरवड कुठून भेटते? जंगलात भेटते काय?
त्याच्यात ते त्याच्याच भाव किती, <laughs> पांढऱ्याचीच भाव किती.
भाजी ना.
लाल शरवड.
पांढऱ्याची क्रॉस आधी.
हा,
भेंडे भेंडे नाही आता.
हे भेंडे काय गावतले आता आपल्या?
भेंडे लवकर भेंडे नाही आहेत, तगडेच नाही.
खाली नाही आहेत, वरती आहेत तो. वरती विकास साहेब असता तो असा.
अरे भाऊ, पण त्या सगळा आटापला सगळा.
जाऊया ना आपण, जाऊया. हे आजच एसटी अधिक येऊक लागले, ट्रेन सारखी एसटी सोडल्याने की काय अधिक
बाजारात उड्डाण पूल बांधूची गरज आहे. बांधूची लागतं काय?
इद्या तेवढा तूच करू शकतोस एकटो माणूस.
डायरेक्ट
हा चला, पावसानं हजेरी लावला ना, जोरदार पाऊस इलो हा. आता वरती फक्त आम्ही जातो बघू भेंडे काय गावतात काय. काय म्हणतो? होय तर
भरपूर भरलो बाजारा.
बाजार भरलो आपण, पाऊस आहे ना, पाऊस येता कामाने होतो मग काय जरा कमी हो.
पाऊस आता पाऊस येलो पण बाजार भरलो बरोबर. मग भेंडे इले ते 50 रुपये वाटो, वाली ते भेंडी 50 रुपये 20 रुपयाची.
भेंडे खायले तकडे ना, खाली खाली बघून इलो, खाली खयच नाही होत.
काहीच ना मग धरले आता मग कुठल्या धरले मग आता धरले.
तेका जो शुभल्या खयत
आता हे भेंडे आहे का याचे घाटी आहे.
खयत
शिंगाडा 50 रुपये भेंडी विकतो म्हणजे वालीची वाली घेतो.
ह्यो आमचो विरणीवरचो नाको असा. इकडे मालडीक रस्तो जाता, मालडी, चुनवरे, बेलाचीवाडी, डांगमोडे, मसुरे ह्या सायडीन. आणि ह्या सायडीन पण आपण मालवणाक जाऊ शकतो. आणि ही कणकवली साईड. तर आमच्या ह्या नाक्यावर ना <laughs> नाक्यावरसून आमच्या नाक्यावरची एक खासियत अशी आहे की कणकवली 25 किलोमीटर, malvan 22 किलोमीटर, आचरा आमका 30 किलोमीटर, कट्टा आणि कसाल 12 12 12 आणि 15 किलोमीटर. आणि असं ह्या सगळा म्हणजे मध्यवर्ती ठिकाण असा, जिकडे सगळे आजूबाजूच्या सिटी आहेत ना, सेम अंतरावर असत. ह्यो आमचो विरण बाजारपेठचो नाको. चतुर्थीचा काय आणलं? सगळा. विकासचं दुकान हा आपला पहिला दुकान नाक्यावरसून, म्हणजे malvan साईडनं येताना आपला पहिलाच दुकान लागतं या. इकडे तुमका चतुर्थीसाठी गणपतीकडे ठेवसाठी मोदक वेगवेगळ्या प्रकारचे असत, तुम्ही इकडे येऊन नक्कीच घेऊ शकतास. लाडू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, सोनपापडी सुद्धा असा आणि यासाठी अगरबत्ती आहेत.
आपल्या विरण बाजारपेठेत पहिलाच आपल्या एक लागतं ती गणपतीची शाळा. खूप जुनी गणपतीची शाळा असा. आणि इकडे प्रमोद दादा असा आपलो पाटील, आणि ते त्यांनी केलेले हे गणपती असत. हे बघा, सुंदर गणपती असत. आमचो गणपती पण ह्या साईडीक हा, पण आमचो गणपती तुमका मी नंतर दाखवतले, जेव्हा आम्ही नेहूक येतलो तेव्हा. आमचो गणपती पण ह्याच शाळेत असा. इकडे पण एक केलेलो आहे बघा. चतुर्थीसाठी आलायस काय? नाव काय तुझं?
सार्थक माधव.
सार्थक माधव. मुंबईला असतो तू?
हो, घाटकोपर.
मुंबईला कुठे?
घाटकोपर Waste,
घाटकोपरला. Okay okay okay.
बरोबर आजोबा.
या हा गणपती बघायला.
हा, येणार. आमच्याकडे पण या गणपती बघायला.
माहिती आहे ना घर?
आम्ही असे.
माधववाडीत ना?
हा, माधव, कृष्णा माधवच्या समोर.
येईन येईन नक्की.
कृष्णा माधव स्लॅबचं घर.
त्याच्या समोरचं घर स्लॅबचं आहे ते, ते घर तुमचं आहे काय?
हा, अष्टविनायक बनवले.
अच्छा अच्छा, नक्की नक्की नक्की.
या.
हो हो, आमचा पण ये गणपती बघायला.
हा, ठीक आहे, चालेल.
ते बघ तिकडे घर आहे आमचं. तो हायमास्ट आहे ना समोर, मोठा पोल दिसतोय तो, ते आमचं घर.
ओके. हा, ओके.
या बघायला. चल, thank you.
हा, नक्की. Bye, thank you.
ही भोगलेवाडीची फॅमिली आहेत आपल्या एक, आपलेच सबस्क्रायबर आहेत, म्हणजे फॅमिली मेंबर असत जे आपले व्हिडिओ बघतात. चतुर्थीमध्ये या, आमच्या गणपती 11 दिवस आहे, तिथे घर आहे आमचं. गणपती बघायला नक्की या.
आणि तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या बाजारात काय काय गोष्टी मिळतात ते आम्हाला कळतं.
धन्यवाद धन्यवाद.
आणि सुंदर व्हिडिओ, तसे व्हिडिओ करत जा की जेणेमुळे मुंबईच्या लोकांना मार्गदर्शन मिळेल.
नक्की नक्की नक्की.
Thank you so much.
<laughs> धन्यवाद.
<laughs>
आता बाजारात बघा गर्दी. बुधवारी जसं बाजार असताना तसं दिसाक लागलो, आज मंगळवार असा. तर ह्यो आपलो असा फुलपत्री बाजार. आणि गणपती आमचो अनंत चतुर्दशी म्हणजे 6 तारीखपर्यंत असतलो. जर तुमका दर्शनासाठी येवचा असत तर ह्या माझा घर हा, तुम्ही इकडे कधी पण येऊ शकता 11 दिवसात दर्शन घेऊसाठी.
आम्ही आता थोड्या वेळात माटी बांधूक घेतलो. माटीचा सगळा सामान आणलेला, फुलपत्री सगळी बघा. आणि ह्या डेकोरेशन जा अर्धवटचा, अजून अर्धा पूर्ण होऊचा. ह्या वर्षी जरा थोडा वेगळा केलेला डेकोरेशन पत्रावळीचा. हे बघा, माटी वगैरे बांधून त्यानंतर इकडे थोडासा एक वॉटरफॉलचा करूचा असा अर्धवटच झाला आता आपण. या बघा. तर मित्रांनो, आजची फुलपत्री बाजाराची व्हिडिओ तुमका कशी वाटली नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. असेच तुमका चतुर्थीतले अजूनही व्हिडिओ भरपूर बघूक मिळतले, त्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबचा बटन मात्र नक्की तुमका दाबू कया. कोण रेव नावाचा इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा, तेका सुद्धा नक्कीच फॉलो करा. ID खाली मेन्शन केलेली असा. तर ह्या असा आपला शुभ्रा, गणेशची छोटी मुलगी होय ना? नाव तुझं सांग पूर्ण. हा, लाजते कशाला मग तू? <laughs> लाजला बिचारा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचा बटन दाबा. कोण रेव नावाचा इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा, त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.